या राज्यातला एक माहोल तो खराब न होता तर शेवटी आपण मराठी मराठा बोलतो तर आपण या राज्याचे सुपुत्र तर याचं भान सर्वांनी ठेवून मला वाटतं आंदोलन करावं सर्वांनी आणि त्याच्या आंदोलना आहे मी मागेही बोललो मागे, मागे ज्या दोन बैठका झाल्या सर्व पक्षीय बैठका त्यामध्ये मी पक्षाचा एकमेव आमदार म्हणून तेव्हाही उपस्थित होतो आणि त्यानंतर डोंबिवली जेव्हा मराठा समाजाचे आंदोलक बसले होते उपोषणाला एक दिवसाचा त्यांनी उपोषण केलेला त्यावेळेस मी तिथे जाऊन पण बोललो होतो की इतके दिवस सरकार बरोबर बोलत होता आता या दोन बैठकामध्ये खरं खरं बोलायला लागले आज मराठा आरक्षणाचा विषय हा एवढा सोपा विषय नाही आहे जर तुम्हाला कुठल्याच कोणाच्याच आरक्षणाला धक्का लावू न देता जर आरक्षण द्यायचं असेल तर तुम्हाला इम्पेरिकल डाटा जमा करावा लागेल त्यासाठी तुम्हाला मागासवर्ग आयोगाकडनं ते संख्या घ्यायला लागेल जनगणना करावी लागेल तशी आणि या सर्व प्रोसेसला जो वेळ जाणार आहे तो खर तर दारंगे पाटील साहेबांना यांनी जेव्हा पहिला चाळीस दिवसाची वेळ दिली तेव्हा स्पष्ट सांगायला पाहिजे होतं परंतु कुठेतरी हा माहोल कसा खराब करायचा हे जर सरकारच्या मनात असेल तर ते त्यांनाच ठेवू परंतु ह्या गोष्टीला थोडा वेळ जाणार आहे हे सत्य आहे आणि ह्या गोष्टीसाठी सरकारने अजून जास्त स्पष्टपणे बोलायला सुरुवात करायला पाहिजे हळूहळू त्याने वेगवेगळे मार्ग ने काय होईना त्यांची ह्या गोष्टी मान्य करायला सुरुवात केली की याला वेळ लागेल परंतु त्यांनी त्याच वेळेस सांगितलं असं जरंगे पाटील साहेब काय एकदम त्यांच्या मागे हात धुवून लागले नव्हते ते तेही समजूतदारे त्यांना समजून सांगितलं असं ऐकलं असतं परंतु ही जी वेळ सर्वस्वी आली ती सरकारच्या ह्या असा म्हणजे त्यांनी ज्या मोठी झाकून आहे त्यामुळे आलेली त्यामुळे ते जे आंदोलन करतात त्याला कोणाचा विरोध असल्याचं कारण नाही त्यांनी मुंबईत यावं त्यांचं स्वागत आहे मराठा समाजाला इतर इतरही समाजाला न्याय मिळावा हीच मनसेची भूमिका आहे अं आरक्षणासाठी या राज्यातल एक माहोल आहे तो खराब न होता तर शेवटी आपण मराठी मराठा बोलतो तर आपण या राज्याचे सुपुत्र तर याचा भान सर्वांनी ठेवून मला वाटतं आंदोलन करावं सर्वांनी आणि त्यांच्या आण आंदोलनाची पाठिंबा आहेच महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका